नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सावनेर अवकाली 4200 क्विंटल, किमान दर आहे 7225, कमाल दर आहे 7300, सर्वसाधारण दर आहे 7275 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला अवकाली 1704 क्विंटल, किमान दर आहे 7789, कमाल दर आहे 8010, सर्वसाधारण दर आहे 7899 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा, अवकाली 500 क्विंटल, किमान दर आहे 7150, कमाल दर आहे 7500, सर्वसाधारण दर आहे 7350 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगणघाट, जिल्हा वर्धा, अवकाली 7500 क्विंटल, किमान दर आहे 7100, कमाल दर आहे 8060, सर्वसाधारण दर आहे 7800 रुपये.